जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा हा निकाल हा महाराष्ट्राचाच नाही तर देशात.
पासून उत्सुकता लागलेली आहे महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाची. तो आज निकाल खऱ्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या विजयाचा आज जो निकाल लागलेला आहे का खरोखर ज्यांची शिवसेना बाळासाहेब ठाकरे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची, त्यांचा आज खरा निकाल लागलेला आहे. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आदेशाने चालणारे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज विजय झालेला आहे. याच्यानुसार आज आम्ही कुडूस नाक्यावर इथल्या परिसरातले सर्व शिवसैनिक येऊन आज जल्लोष म्हणून साजरा करतोय का खरं दाखवून दिलेले आहे शिंदे साहेबांनी का जो महाराष्ट्राच्या जनतेचा म्हणजे गरीब शेतकऱ्यांच्या जे मुख्यमंत्री, करवाई मुख्यमंत्री, म्हणजे लोकांच्या घराघरात, गल्ली गल्लीत, गावागावात जाऊन पोहोचणारे जे खरे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले ते एकनाथजी शिंदे साहेबांचा आज विजय आहे.